काल हिंगोली येथे भव्य दिव्य असा जो उलगुलान आदिवासी समाजाचा मोर्चा झाला, त्या मोर्चामध्ये सहभागी असणाऱ्या सर्व बांधवांचं मनापासून खूप खूप आभार. अनेक महिला मंडळी आली आणि येथे असणाऱ्या सर्व बांधवांनी खूप परिश्रम घेतले या मोर्चा यशस्वी होण्यासाठी. त्या ज्या सर्व परिश्रम घेणाऱ्या मान सगळ्या बांधवांचं, ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली, त्या सर्व मदत करणाऱ्यांचं खूप खूप आभार आहे. पूर्ण ग्रामीण भागातून जे मंडळी आली त्यांचंही खूप खूप आभार आहे. पण प्रश्न हा या ठिकाणी पडला आहे, मी या ठिकाणी मीडियांचा पण खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी खूप मोठी परिस्थिती या मोर्चाला दिली आणि आदिवासी समाजाच्या भावना या शासन दरबारापर्यंत पोहोचण्याचं काम प्रसिद्धी माध्यमांनी दिलं, त्यांचंही खूप आभार आहे. पण खऱ्या अर्थानं मला आदिवासी प्रतिनि प्रतिनिधींच्या बाबतीमध्ये बोलायचं की तुम्ही कधी भूमिका घेणार आहात का नाही घेणार आहात? आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जात पडताळणी कार्यालयामध्ये प्रकरणं पेंडिंग पडलेले आहेत, या बाबतीमध्ये तुम्ही बसणार आहात का नाही बसणार आहात? मोठ्या प्रमाणात खोट्या जातीचे प्रमाणपत्र काढणारे खुलेआम फिरत आहेत, या संदर्भात तुम्ही शासनासंदर्भात किंवा माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत बैठक घेणार आहात का नाही घेणार आहात? तुम्ही ज्या या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलेत, सर्व सन्माननीय आपले जे प्रतिनिधी आहेत, आदिवासी समाजात जन्म घेतला म्हणून आपण या ठिकाणी आरक्षित मतदारसंघातून आपण या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलो, पण ज्या समाजाच्या याच्यावर आपण या ठिकाणी आमदार म्हणून ज्या आरक्षणाच्या माध्यमातून आपण आमदार म्हणून निवडून येतो, तर या समाजाचे किती विषय आपण या ठिकाणी सरकार दरबारी मांडतो, हाही एक फार चिंतेचा विषय. या सर्व विषयांच्या बाबतीमध्ये सर्व समाजाला तुमच्याकडून अपेक्षा आहे की हे सर्व आमचे जे प्रतिनिधी आहेत, आज त्यांनी तातडीची बैठक म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत लावायला पाहिजे. पेसा भरतीच्या बाबतीमध्ये मुख्य शासनाची काय भूमिका आहे, आदिवासी विशेष पदभरतीच्या बाबतीमध्ये साडेबारा हजार पदं कधी भरल्या जातील, तसेच जो रिक्त अनुशेष आहे पंचावन्न हजार जागेचा, या बाबतीमध्ये शासन काय भूमिका घेणार आहे, हे तुम्हाला तुम्ही विचारणं तुमचं कर्तव्य आहे. आणि मला असं वाटतं की सर्व संघटनेच्या प्रतिनिधींनी सुद्धा या सर्व लोकप्रतिनिधींची बैठक घ्यावी आणि त्यांना तातडीने सांगावं की बाबा तुम्ही लवकरात लवकर या संदर्भात बैठक घ्या.
हा समाज आज त्याच्या मूलभूत हक्कापासून वंचित राहिलेला आहे आणि आपण जर या ठिकाणी मूग गिळून गप बसत असेल तर मग हे तुम्ही हे प्रतिनिधी म्हणून काय या ठिकाणी कामाचे आहात? तर ह्या सर्व गोष्टींच्या बाबतीमध्ये आज समाज या ठिकाणी तुम्हाला विचारत आहे की तुमची भूमिका काय आहे म्हणून आज, आणि तुम्ही कधी भूमिका घेणार आहात? त्यामुळं तातडीने तुम्ही भूमिका घ्यावी अशी आमची सर्वांची या ठिकाणी विनंती आहे की लवकरात लवकर या जात पडताळणी कार्यालयामध्ये असणारे पेंडिंग प्रकरणे, पेसा भरतीच्या बाबतीमध्ये तातडीने शासनाची भूमिका, आदिवासी विशेष पदभरतीच्या जागा आणि ज्या रिक्त असणाऱ्या अनुशेष हे तातडीने भरण्यात यावे. हिंगोली येथील जो भव्य दिव्य मोर्चा झाला यामध्ये माझी अशी विनंती आहे की इतर जिल्ह्यांमध्ये पण तातडीने ती भूमिका घेतली पाहिजे आणि सर्व जिल्ह्यांनी पुढे येऊन आज आपल्या मुलाबाळांच्या हक्काच्या नोकऱ्यांच्या संदर्भात सर्व संघटनांनी आवाज मोठा केला पाहिजे. आणि आज आपल्या हक्काच्या नोकऱ्या गेल्यानंतर तुम्ही संघर्ष करणार आहात का? तर हे जमणार नाही माझ्या बांधवांनो, तुम्हाला आत्ताच करावं लागणार आहे आणि लवकरात लवकर नियोजन तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये घ्यावी लागणार आहे. सर्व संघटनांनी पुढे येऊन या बाबतीमध्ये पुढाकार घ्यावा अशी आम्ही तुम्हाला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.